2 मिनिटं कडूमाई, आपण खरंच माझ्यापेक्षा खूप मोठे आहात आणि आपला हुकूम आमच्या सराखोपर आहे, परंतु कॅमेऱ्याचा फोकस पाहता माधवी या ठिकाणी बसलेलीच योग्य आहे, कारण मी डेली स्टुडिओला बुलेटिन अँकरिंग करत असतो, त्यामुळे मला सगळा अंदाज माहिती आहे. धन्यवाद, आपण या ठिकाणी आपलं मत मांडलं, धन्यवाद. माधवी, शालिनी या नावातच काही सगळे. मला सांग माधवी, तुला लहानपणापासून असं वाटत होतं का गं की मी ॲक्टर झाले पाहिजे किंवा मी अभिनेत्री झाली पाहिजे, का एक डेस्टनी ती तुझ्यासोबत घडली आहे? काय सांगशील?
नाही, म्हणजे मी काही ठरवलं नव्हतं. एक तर मी खोपोलीसारख्या त्यावेळेला ते गाव होतं, पण आता मात्र ते शहर झालं मोठं. जेव्हा मी लहान होते त्यावेळेला साधारण जंगल असं होतं, एक चाळ होती जिथे मी राहत होते. सो अशी स्वप्न बघणं म्हणजे ही स्वप्न शक्यच नव्हतं. आमच्याकडे TV पण नव्हता. आम्ही दर रविवारी महाभारत आणि रामायण कुणाकडे तरी घरी एखाद्या TV असतो, माई सांगते, त्रास द्यायचा नाही, गपचूप मेहंदी घेऊन बसायचं, कार्यक्रम संपला की घरी यायचं. हे असताना
मला वाटतं तुझी आणि माझी कहाणी जरा सेमच.
<laughs> सो तेव्हा अशा वातावरणात वाढल्यानंतर सिरियलमध्ये मी काम करेन असं कधीच वाटलं नाही. पण माझी सख्खी मावस बहीण आहे सोनाली खरे, जिचं नाव तुम्ही ऐकलं असेल, ती माझ्यापेक्षा खूप सिनियर आहे. ती डोंबिवलीवरनं तिने तिचा स्ट्रगल सुरू केला होता. मग तिने हळूहळू सिरियलमध्ये काम करायला सुरुवात केली आणि तिचं बघून मला कुठेतरी असं वाटलं की मी सुद्धा सिरियलमध्ये काम करावं. असतं ना की एखादा मोठा भाऊ असेल, मोठी बहीण असेल, दादा असं करतोय, ताई असं करते, मग मी पण असं केलं पाहिजे. मग माझ्यामध्ये जी आवड निर्माण झाली ती सोनालीमुळे निर्माण झाली. पण ऑफकोर्स सोनालीने मला आधीच सांगितलं की माधवी, माझी कुठली मदत घेऊ नकोस, जे काही तू करिअर तुला करायचं इथे, काही गडबड झाली, काही तुला जर असं काही वाईट अनुभव आले, काही मदत हवी असेल तर मी आहे, पण माझी शिडी घेऊन तू जर वर चढलीस तर तुला आनंद मिळणार नाही. मी आहे बॅकअपला, पण प्रयत्न तू तुझे कर, कुठेच असं सांगू नकोस की मी सोनाली खरेची बहीण आहे.
म्हणजे कुबड्यांचा आधार घेऊन चालण्यापेक्षा स्वतःच्या पायावरती तू उभा राहा.
तर त्याच्यामुळे मी तेव्हा ताईचं बघून मला इच्छा झाली की मी पण इंडस्ट्रीत काम केलं पाहिजे. आणि मग तिच्यासोबत मी ऑफिसेसमध्ये जायचे. त्यावेळेला ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स नव्हती, चेक मिळायचे एनव्हलपमधनं. तर मी तिच्यासोबत तिचं कुठलं तरी पेमेंट अडकलं होतं, ते घेण्यासाठी मी गेलो होतो. तिथे ऑफिसला जाऊन पहिले चेक कलेक्ट करायला लागायचे. तर तिच्यासोबत गेलेले असताना संतोष आयाचित सर म्हणून आज ते प्रोड्युसर आहेत, याच्यावरती एक सिरियल येते आता कलर्स मराठीवरती, बाळू मामा.
बाळू मामा, मी पण त्याच्यात काम केलेलं आहे. एक महिना होते
हा, तर त्यांचे जे प्रोड्युसर आहेत संतोष आळचे.
आणि प्राची मॅडम पण आहे.
हा, तर संतोष आळचेंनी मला पहिला ब्रेक दिला. त्यांनी मला विचारलं की गाणं तुमचं आमच्या नावाचा अँकरिंग शो तू करशील का? तर मी हो म्हणाले आणि तिथून प्रवासाला सुरुवात झाली. मग मी खोपोलीवरनं मुंबईला शिफ्ट झाले. मग हळूहळू हळूहळू हळू कामाला सुरुवात झाली, स्ट्रगल करत करत.
माधवी, तुझी खरं तर माझ्या मनाला भावणारी आणि अनेक प्रेक्षकांच्या जे स्टार प्रवाहाचे खरंच जुने चाहते आहेत, प्रत्येकाच्या मनात असा प्रश्न पडतो की तुला अन्विताची जी भूमिका आहे ती नेमकी कशी मिळाली? <laughs>
आता तेव्हा खरं तर त्यावेळेला ऑडिशनही नव्हतं झालं. प्रोडक्शन हाऊस होतं त्यावेळेला एक बिग FM, मग त्यांनी पहिल्यांदाच प्रोड्यूस केली होती मालिका. आधी ती वेगळे प्रोड्यूस करणार होते, पण ती शिफ्ट झाली यांच्याकडे. आणि त्यावेळेला मला फोन आला, विराज राजे म्हणून त्या आमच्या सिरियलचे EP होते, त्यांच्या माझी ओळख आधीपासून होती. त्यांनी मला विचारलं तू ही सिरियल करतेस का? तर मी म्हटलं हो, मला आधी कोणाचं तरी इंडस्ट्रीमधनंच कास्टिंगमधनं फोन आला की माधवी. तर म्हटलं हो मी करते सिरियल. तर म्हणे उत्तम रोल आहे, म्हणजे हा रोल खलनायिकेचा आहे, तुला चालणार आहे का? म्हटलं अभिनय करायचा आहे. मग संपला विषय. म्हणजे मी अभिनेत्री म्हणून जर आलेली असेल, मग तो पॉझिटिव्ह रोल असो किंवा निगेटिव्ह रोल असो, मला काम करायचं आहे आणि मी तो रोल माझ्या पद्धतीने करेन, म्हणजे प्रयत्न करेन. I don't know तो किती वर्कआउट होईल, पण काय म्हणू त्याला मी, कारण तर संयोगाने ती संधी मला मिळाली आणि मी माझ्या पद्धतीने प्रामाणिकपणे तो रोल करण्याचा प्रयत्न केला.
परंतु तू वैदेहीला आणि श्रेयसला खरंच खूप छळलंस.
<laughs> तेच काम आहे माझं, त्याच्यावरच मला पैसे मिळतात. <laughs> हे अगदी प्रॅक्टिकल उत्तर झालं किंवा जोक ऑफ आर्टच म्हणायला हरकत नाहीये. खूप वेळा असं होतं की मला असं प्रेक्षकांना विचारतात महिला, तू आमच्या गौरीला कशा त्रास देते ग, असं होतं. कोण म्हणतं जयदीप गौरीला एकत्र येऊ दे की, तुम्ही कशा पायी मध्ये मध्ये येताय त्यांच्या आयुष्यामध्ये, असं बरेच लोक प्रश्न विचारतात. तुम्हाला पण अनुभव असेलच. तर मी गमतीत खरंच असं म्हणते प्रत्येक वेळी, मग मी जर छळणं बंद केलं तर मग मालिकेमध्ये बघण्यासारखं काहीच होणार नाही. मग तुम्हाला मज्जा येणार नाही मालिका बघण्यासाठी, काही ना काहीतरी लागतंच मालिकेमध्ये बघायला. पण नको जास्त छळू नका, मग तुम्ही तिला कधी त्रास देणं बंद करणार आहात? म्हटलं सिरियलच्या शेवटी, ज्या दिवशी सिरियल संपायला येईल.
या ठिकाणी छोटा पुढारी घनश्याम दरोडेचं आगमन झालेलं आहे.
अरे बाप,
शिट्टी वाजलेली आणि दोघं पण एकाच मंचावर आलेत बाबा.
कसं आहे बाबा?
माधवी, पण तू खरंच त्याला, मी प्रोमो बघितला तुझा, तू त्याला छळलंस हा?
मी त्रास देते, जाम त्रास देते मी त्याला.
तो दिसतो छोटा पण त्रासदायक आहे का?
नाही नाही, फार गोड येतो तो, नसेल तर उलट मज्जा येत नाही. कौतुक करते तुझं, कौतुक ऐक जरा.
त्यांना त्रास त्रास देतो का म्हटलं, अजिबातच नाही. तो नसेल ना एपिसोडमध्ये, खरं सांगते, नाही मजा येत. कारण की माझा पार्टनर ज्या वेळेला होता ना तो, त्यावेळेला त्याने, त्याला भले काही कुकिंग मधलं येत नसलं तरी तो ना मला काही ना काहीतरी मदत करायचा की आई ताई काय करून देऊ, ते मग हे चिरून देऊ काय, मग मी हे करू काय, काय मग मी ते करू काय, मी काम करतो जरा, मी थोडं एंटरटेनमेंट करतो तोपर्यंत तू हे करून घे. सो हे सुद्धा खूप मॅटर करतं. म्हणजे त्याने त्याचा त्रास असा कधीच नाही झाला पुढारीचा. मजा आली आहे की नाही रे आपल्याला? नक्की खरं सांगतोस ना, माझ्याबरोबर मजा आली ना?
पण प्रोमोमध्ये ना आम्ही ते बघितलं, पण थोडं आम्हाला डिफिकल्ट वाटलं तुझं त्याला बोलणं.
नाही नाही, थोडासा ड्रामा आम्हाला तो करावा लागतो ना, अदरवाईज ते कॅची वाटणार नाही. थोडंसं काहीतरी आम्हाला त्याच्यामध्ये, सी सिम्पल आहे, तुम्ही कुठलाही पिक्चर बघायला जा, कुठलीही मालिका बघायला जा, सगळं गोड गोड सगळं छान जर साखरेच्या पाकासारखं असेल तर तुम्हाला आवडेल का ते बघायला? काहीतरी त्याच्यात प्रॉब्लेम असेल, मग ते सोल्युशन कसं करतायत, हिरो हिरोईन त्याच्यासाठी काय करतायत, मग तो विलन कसा ओव्हरकम करतोय, मग त्याच्यावर हिरो कशी बाजी मारतोय, मग अजून काहीतरी प्रॉब्लेम्स येत आहेत, मग नातेवाईक अजून त्यातलं अजून कोणीतरी निगेटिव्ह रोल करणारं समोर येतंय. सो ती गोष्ट गुंतवण्यासाठी ज्या गोष्टी लागतात ना, त्या गोष्टी जर असतील तर मजा येणार. Same with non fiction character, non fiction serials. म्हणजे आता ह्या आमच्या नॉन फिक्शन शोला सपक आणि सगळं सगळं असेल तर काही फायदा नाही ना. एकमेकांवर कुरघोडी केली, एकमेकांना मी असं बोलली, ही पुढारी तर केवढं बोलले वाटेल तसं मी बोलायचे त्याला.
परंतु तुझ्या मनात काहीच नसतं, तर तू फक्त वरून वरून बोलत असतोस,
बिचारा बिचारा नाही, कोण बोललं बिचारा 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 काही नाही, अति शहाणा आहे तो. <laughs> हा
याचा प्रत्यय आम्हाला पण आलेला आहे थोडा.
नाही नाही, जोगोपाल खूप खूप गोड आहे तो, खूप चांगला आहे.
माधवी, तुला आणखीन एक विचारायचं आहे, ते म्हणजे लोकांना खरंच असं वाटत असतं की ही खलनायिका आहे म्हटल्यानंतर हिचं मन बापरे थोडं काळच असेल, पण तू खरंच बाहेरून दिसतेस कडक, पण आतमधून नारळासारखी अगदी मऊ अगोवारस. काय सांगशील प्रेक्षकांना?
खरं तर मला असं वाटतं निगेटिव्ह रोल करणाऱ्यांची प्रतिमा तशी असते, नाही असं नाही, कोणी असतीलही तसे मुळात, पण मला माहीत नाही. पण मी जितक्या जितक्या निगेटिव्ह रोल्सना मी जे करतायत दिग्गज कलाकार सुद्धा बघितले. प्राण सगळ्यात मोठं नाव मी तुम्हाला सांगू इच्छिते, सगळ्यांना माहिती असेल प्राण हे तर अतिशय अतिशय नामवंत, आपण काय सांगू, त्यांच्यासाठी शब्द कमी पडतील. त्यांनी एका इंडस्ट्रीमध्ये निगेटिव्ह रोल कसा करावा त्याचा एक आपण म्हणतो ना एक सेट केलं होतं त्यांनी. पिक्चरमध्ये प्राण साहेब नसतील तर पिक्चर बघावं असं वाटायचं नाही, माझे वडील म्हणायचे. तर तुम्हाला माहिती आहे का, ते व्यक्तिमत्व पर्सनल लाईफमध्ये अतिशय वेगळं होतं. म्हणजे प्रेम चोप्रा साहेब म्हणजे जितके ते निगेटिव्ह ऑन स्क्रीन आहेत त्याच्यापेक्षा एक्झॅक्ट उलट ते होते. आणि मला असं वाटतं की तुम्ही पडद्यावरती कसे आहात हे मॅटर करतं, पण जोपर्यंत तुम्ही पडद्यावर दिसताय. पण नॉर्मल लाईफमध्ये जेव्हा तुम्ही वावरता त्यावेळेला सुद्धा तुम्ही पर्सनल लाईफमध्ये तुम्ही कसे आहात, माणूस म्हणून तुम्ही कसे आहात हे जास्त मॅटर करतं.
माधवी, तुला एक आणखीन एक आपल्या दोघांचा नाही तर सगळ्यांचा जीवाभावाचा प्रश्न आहे. आपण मालिका करत असतो, मला खूप वेळा अनुभव आलाय, तुला तर तू सिनियरच आहेस, तू या सगळ्यातून गेलीच असशील. ऍक्च्युली सिरियल केल्याच्या नंतर 3 महिन्यांनी पैसे मिळतात,
3 महिन्यांनी पैसे
3 महिन्यांनी पैसे मिळतात किंवा 2 महिन्यांनी किंवा 60 दिवसात मिळतात. हा नियम खरं तर तुला खटकतो का गं? कारण बऱ्याच वेळा असं माझ्यासोबत पण झालंय, माझे सुद्धा खूप पैसे बुडलेले आहेत. तुझ्यासोबत असं कधी झालंय का?
नाही, देवाच्या कृपेने माझे पैसे कधीच बुडले नाहीत. कसं आहे, बरोबर आहे, कुठल्याही कामाचा मोबदला 3 महिन्यानंतर 90 दिवसानंतर मिळतो, त्रासदायक आहे. आपल्याला बाकी सगळ्यांना माहिती आहे की नोकरी करतात त्यांना पगार 1 ते 10च्या दरम्यान पगार येतो दर महिन्याला. गेल्या महिन्यात काम केलं, पैसे मिळाले. पण सिरियल माध्यमामध्ये काम सुरू केल्यानंतर टेलिकास्टच्या 90व्या दिवशी पेमेंट सुरू होतं, त्रासदायक आहे. आणि स्पेशली जे स्ट्रगल करतात, बाहेर नाही आलेत राहायला, त्यांना हा त्रासदायक आहे. हा मुद्दा तर आम्ही किती वेळा बोललो सुद्धा की असं नका करू की 3 महिन्याचं किमान 30 डेज, 60 डेज, 30 डेज नाही करू शकत, 45 डेज, 60 डेजपर्यंत आणा क्रेडिट लिमिट. पण ते ना पॉसिबल होत नाही, कारण की कारणंही तशीच आहेत. एंटरटेनमेंट इंडस्ट्री खूप चंदेरी दिसत जरी असली तरी त्याचे वेगवेगळे कमर्शियल्स हे आहेत, वेगळे पॅरामीटर्स आहेत त्याचे, आणि ते मॅच नाही होऊ शकत जे आम्ही अपेक्षित ठेवतोय, अपेक्षा ठेवतोय. चॅनललाच मुळात जाहिरातींचे पैसे ज्या वेळेला मिळतात 3 महिन्यानंतर, त्यावेळेला ते प्रोड्युसरला देतात आणि तेव्हाच प्रोड्युसर आम्हाला देऊ शकतो. <laughs> सो हे त्रासदायक आहे. पण I am telling you, काही प्रोड्युसर्स खूप चांगले आहेत, they are so kind की काही कलाकारांना 1 महिन्यानंतर पेमेंट सुरू करतात, बट फार सिलेक्टेड आहेत असे निर्माते.
माधवी, खरं तर तुला पाहून मला एक शांताबाईंची कविता आठवली. बाईच्या ओठात दडलेली असते रडणी, बाईच्या ओठात दडलेली असते रडणी, वरवर हसणे आणि आतल्या आत कुडणे. आल्या गेल्याचा सत्कार बाई स्वतः करते, आल्या गेल्याचा सत्कार बाई स्वतः करते, देहाचा खांब करून अवघं घर तोलते, देहाचा खांब करून बाई अवघं घर तोलते.
वा वा वा.
माधवी, खरं तर तू सगळीकडे असतेस, म्हणजे सेटवरती जवळजवळ 8 कधी 15 तास कधी 12 तास, जसे सीन लागतील तसे. कारण आपला सीन सकाळी सांगताना सांगतात 8ला, लागतो 9ला, संध्याकाळी 9ला सुद्धा लागतो.
बरोबर बरोबर
मग अशा वेळेस तू खरं तर दुहेरी भूमिकेत असतेस. एक ठिकाणी तू आई असतेस, एक ठिकाणी तू पत्नी असतेस, तर एक ठिकाणी तुझं सिरियलचं कॅरेक्टर असतं.
बरोबर बरोबर.
तर तू आई म्हणून कशी असते? आम्ही तुझे व्हिडिओ बघतो, तर तू तुझ्या मुलाला स्पेसिफिक वेळ देण्याचा प्रयत्न करत असतेस.
हो हो हो.
काय सांगशील, तुझं आणि तुझ्या मुलाचं कसं नातं आहे?
अतिशय सुंदर नातं आहे आणि मला असं वाटतं जगात मुलीचं आणि वडिलांचं नातं खूप वेगळं असतं आणि मुलाचं आणि आईचं नातं खूप वेगळं असतं. मुलगा आईच्या खूप जवळ असतो, मुलगी वडिलांच्या खूप जवळ असते. त्या चिमुकलीला बघितल्याशिवाय वडिलांना करमत नाही. काम झाल्यावर पहिले घरी कधी जातो ना, लेकीचा चेहरा कधी बघतोय असं होतं. सेम तसंच महिलांचं आहे. पॅकअप कधी होतंय आणि माझा लेक मला कधी दिसतो असं मला होतं. आणि त्याचा बरोबर फोन होतो मला की आई पॅकअप झालं का, अजून किती सीन आहेत, लवकर ये ना, असं वगैरे त्याचे फोन असतात. मुळातच मला काय असं वाटतं, आपली मुलं जोपर्यंत त्यांना पंख फुटत नाही तोपर्यंत त्यांना वेळ देणं हे आपलं कर्तव्य आहे आई वडील म्हणून. फक्त पैसा दिला, गाडी घोड्यांमध्ये फिरवलं, मॉल्समध्ये घेऊन गेलं, मोठमोठी गिफ्ट्स नेली, सिंगापूरला घेऊन जा, आउट ऑफ इंडिया घेऊन जा, अमेरिकेला घेऊन जा. सी, हे एक वेळ महत्वाचं असेलही, पण मला असं म्हणायचं की त्याला बाजूला बसून दिवसभरात काय घडलं आज, मग त्याच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे, त्याचे कोण नवीन फ्रेंड्स झालेत का, किंवा तो छोट्या छोट्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, ते तितक्याच डेडिकेशनने ऐकायचं असतं. मी खोटं वाटेल समजा मी असे मोबाईलवरती आहे, आम्हाला ना मोबाईलवर थोडं राहावं लागतं because of social media, पण मी रुबेन घरी आल्यानंतर अवॉइड करते. पण समजा हातामध्ये असा फोन असेल तर त्यासमोर आवाज येतो, आई ऐक ना, हा पिल्लू थांबा, मी असा फोन मुद्दाम त्याच्या बाजूला ठेवते समोर, की त्यालाही हे उद्या कळलं पाहिजे की मोबाईल जरी महत्त्वाचा असला तरी आपले आई, आपले वडील किंवा आपले नातेवाईक, आजी आजोबा हे जेव्हा बोलत असतील त्यावेळेला त्यांची गोष्ट किंवा त्यांचं म्हणणं कॉन्सन्ट्रेशनने ऐकलं पाहिजे, त्यांना वेळ दिला पाहिजे. सी, आज तुम्ही जर मुलांना द्याल, मुलं तुम्हाला परत देतील. आज तुम्ही त्यांना श्रीमंती दिलीत, मे बी तुम्हाला ते श्रीमंती परत देतील की बाबा, आई बाबा मस्तपैकी मी पण तुमच्यासाठी मोठं घर घेतलं. पण तुम्ही जर आता मुलांना वेळ दिलात तर मुलं तुम्हाला म्हातारपणी वेळही देतील. आपण घडवतोय त्यांना कसं घडवायचं, आणि मी त्या बाबतीत अतिशय क्लिअर आहे. माझ्या मुलाला घरात असताना मी स्वतः जेवण बनवून देते, रोज नाही जमत.
मुलगा तुला नेमकं काय म्हणतो, आई की मम्मी?
आई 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 आईसारखा सुंदर आणि गोड शब्द या भूतलावरती नाही.
खरं तर माधवी, मी नेहमी आतापर्यंत, माझा आवाज आज खराब आहे खूपच, 4 दिवसापासून माझा घसा बसला, परंतु मी सांगू इच्छितो माधवी, मी आतापर्यंत राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत राज्यात 4 वेळा पहिला आहे आणि देशात आझादी का अमृत महोत्सवानिमित्त एकदा पहिला आहे वक्तृत्व स्पर्धेत.
वा वा वा
माधवी, माझ्या भाषणाची नेहमी सुरुवात असते, प्रत्येक जण महापुरुषाचं नाव घेतात, परंतु माझ्या भाषणाची सुरुवात कशी असते तुला माहिती आहे का? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, अशा ईश्वर रूपी आईच्या चरणास मी ऋषिकेश शेलार प्रथमतः स्पर्श करून माझ्या भाषणाला सुरुवात करतो.
वा वा वा
आणि खरं तर मगाशी मला या ठिकाणी आईचा आशीर्वाद घ्यायची संधी मिळाली नाही, परंतु या ठिकाणी आईचा आशीर्वाद घेतो.
वा.
आणि खरं तर ती माझी आई तर आहेच, परंतु आता एक जबाबदार संपादिका म्हणून ती भारत न्यूज नेटवर्कवरती येते आणि खूप संघर्ष तिने या ठिकाणी केलेला आहे. माधवी, आई म्हटलं ना की हृदयाच्या कोपऱ्यातलं एक सुंदर असं स्थान. तुला तुझ्या आईबद्दल काय तू या ठिकाणी भावना व्यक्त करशील माधवी?
माझ्या आईबद्दल म्हणजे मी काय सांगू, ज्या स्त्रीने, माझ्या आईने, जिने जग बघितलं नाहीये, हाऊसवाईफ, कुठे जाणं नाही कुठे येणं नाही, तिने मला जग बघण्यासाठी आत्मविश्वास दिला. तिने सांगितलं, असं नाहीये की ती खूप फिरली आणि सांगितलं अरे टेन्शन नको घेऊ, मी आहे तुझ्या पाठीशी. पण माझी आई कुठेच गेलेली नाहीये फार, कुठेच नाही, अतिशय साधी. माझी आई म्हणून मी सांगत नाही, प्रत्येक आई साधीच असते. ती फक्त छान आणि टापटीप राहते किंवा खूप स्वतःवरती आपण म्हणतो ना की जर उत्तम राहणीमान तिचं असेल तर ती साधी नसते असं नाही. जगातली प्रत्येक आई ही आतून साधी असते. तशी माझी आई, तिने तिला कुठलाच अनुभव नव्हता बाहेर जाऊन नोकरी, म्हणजे नोकरी ती लग्नाच्या आधी करायची, पण तिने मला अमूल्य असं काही दिलं असेल आयुष्यभरासाठी तर तो दिला विश्वास. मी ह्या क्षेत्रात येणार म्हटल्यावरती माझा भाऊ आणि माझे वडील थोडंसं नाक मुरडलं होतं त्यांनी, हे मुंबईला कशी जाणार, राहणार कशी, मुंबईसारख्या ठिकाणी कशी राहणार आणि एकटी कशी राहणार, पैसे तर काय माझे वडील देऊ शकत नव्हते, त्यांची तेवढी परिस्थितीच नव्हती, काय करायचं, नको तू वेगळीच का, काय पण काय तिला शिकवते, मुंबईला जाणे काम कर वगैरे. तर माझी आईच एकमेव अशी होती जी मला म्हणत होती, माधवी जा, माधवी बाहेर पड, स्वतःचं अस्तित्व निर्माण कर, माधवी काम कर, माझा विश्वास आहे तुझ्यावर. सो तिने जो विश्वास दाखवला ना, माहित नाही मला, ती एक ताकदच दिली मला तिने शेवटपर्यंत.
निश्चितच माधवी, आणि तुला या ठिकाणी मी आणखीन एक उदाहरण सांगू शकतो. माधवी, मी सुरुवातीला जीवन मेट्रो न्यूज या वृत्तवाहिनीवरती, ती लोकल वृत्तवाहिनी होती आणि त्यावरती मी न्यूज अँकर म्हणून काम करायचो. आणि माझ्या जिभेला थोडा शेंडा नाही, किंचित माझा शेंडा तुटलेला आहे.
अच्छा.
तर मी त्या ठिकाणी न्यूज अँकरिंग करताना मला त्या ठिकाणी एक कार्यकारी संपादक होते, तर ते मेन एडिटर इन चीफला म्हणाले की हा मुलगा ना थोडासा बोबडा बोलतोय, ह्याला तुम्ही चॅनेलवरून काढून टाका. आता हा शब्द मी ऐकला त्याचा आणि मला इतकं रडायला आलं माधवी. मला ते संपादक जे मुख्य होते ते काही बोलले नाहीत, परंतु त्यांनी माझा चेहरा रडकुंडा बघितला आणि त्यानंतर मी थोडा पॅकनिक झालो होतो, खूप टेन्शनमध्ये आलो होतो आणि मी त्या दिवशी बुलेटिन्स वगैरे काहीही न देता, माझी सहकारी अँकर होती प्रियंका, मी तिला म्हटलं मी पुढचं बुलेटिन अँकरिंग करणार नाही, मला घरी जायचं आहे. आणि मी निघून माझ्या घरी आलो. त्यावेळेस मी रडत होतो. त्यावेळेस मला माझी आई आणि माझे वडील, माझी आई मला म्हटली, बाळा ज्यावेळेस लता दिदी गायला आल्या होत्या ना इंडस्ट्रीमध्ये, त्यावेळेस लोकांनी सांगितलं होतं इतनी दुबली पतली आवाज ये नहीं चलेगी. त्यावेळेस डायरेक्ट त्यावेळेस नौशादजी संगीतकारांनी सांगितलं त्यांना कदाचित, ते म्हटले की जिस आवाज को तुम दुबली पतली कह रहे हो, यही आवाज एक दिन विश्व में भारत की पहचान बनेगी. आणि लता दिदी आज भारताची नाही तर विश्वात भारताची ओळख झालेल्या आहेत. आणि त्यानंतर माधवी, मला आईने एक उदाहरण सांगितलं आणखीन एक, ते म्हणजे मला आई म्हणाली, बाळा तुला राणी मुखर्जी माहिती आहे का? म्हटलं हो, राणी मुखर्जी माहिती आहे मला. म्हटली राणी मुखर्जी तिचा आवाज कसा आहे, थोडा जाडा भसाडा आहे की नाही? म्हटलं हो. ती म्हटली परंतु राणी मुखर्जी ज्यावेळेस पडद्यावरती गाणं गात असते किंवा अभिनय करत असते ना, अलका याज्ञिक ती गाणं गात असते, परंतु राणी मुखर्जी इतका सुंदर अभिनय करते तर प्रेक्षकांना वाटतच नाही, त्या उणीव तिला लोकांना जाणवतच नाहीत. तू दिसतो पण खूप छान, तू कशाला उगाच क्षुल्लक कारणासाठी हे सगळं करत बसतो. आणि माधवी, त्यानंतर मी पुढे मागे वळून बघितलं नाही. मी दुसऱ्या दिवशी स्टुडिओला गेलो, मी संपादकांना सांगितलं माझ्या जे काही सगळ्या चुका होतात मी त्या सगळ्या चुका सुधारण्यासाठी मला 1 महिन्याचा वेळ द्या. आणि मी 1 महिन्याचा ब्रेक घेतला आणि त्यानंतर पुन्हा मी अँकरिंग करायला लागलो. त्यानंतर मी आकाशवाणीला निवेदक म्हणून आलो, त्यानंतर पुन्हा स्टार महाराष्ट्र या वृत्तवाहिनीला सुद्धा अँकर म्हणून आलो आणि त्यानंतर नॅशनल न्यूज चॅनल जय महाराष्ट्रावरती देखील मी वृत्तनिवेदक म्हणून आलो. आणि आज ज्यावेळेस हे संपादक पद चॅनलचं भारत न्यूज नेटवर्क हे जे.एस. बघेल सरांचं आहे आणि भारत न्यूज नेटवर्कच्या 24 वाहिन्या आहेत. ॲक्च्युली मला असं वाटलं नाही की ते संपादक पद मला देतील, परंतु माझी एक वेगळी एनर्जेटिक पॉवर पाहता त्यांनी मला संपादक पद दिलं. कुठेतरी मला असं वाटलं की ही खरंच आईची कृपा आहे आणि आई देखील उत्तम वक्ता आहे. मी बोलत असतो परंतु माझ्या पाठीमागची स्क्रिप्ट, माझी प्रेरणा ही माझी आई आहे.
वा, सुंदर.
आणि हे सगळं ज्यावेळेस जे.एस. बघेल सरांना कळलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की भारत न्यूज नेटवर्कच्या मुख्य संपादकांच्या 5 यांच्या पॅनेलमध्ये आम्ही तुमच्या आई साहेबांना घेतोय आणि 1 ऑगस्टपासून ती भारत न्यूज नेटवर्कची 5 संपादकांच्या यादीत ती येणार आहे आणि ती देखील तुम्हाला टीव्हीवरती दिसणार आहे. आणि 15 ऑगस्टपासून आपलं Bharat News Marathi HD हे फ्री टू एअर होत आहे, म्हणजे तुम्ही कुठेही हे चॅनल अगदी मोफत पाहू शकता. तुम्हाला स्टार पॅक किंवा सोनी पॅक घेण्याची कुठेही गरज नाही.
आणि आपलं भारत न्यूज नेटवर्क एकमेव अशी वाहिनी आहे. आमचे 24 तास 24 कार्यक्रम आहेत. आम्ही असं कधीच करत नाही की एकच बातमी चार चार वेळा फिरून दाखवायची. आम्हाला संपादकांनी सांगितले दिल्लीवरून, मी जे आहेत ते, की एक बातमी तुम्ही फिरून दाखवायची नाही. तर निश्चितच आम्ही पुढे जाऊ. आणि या ठिकाणी माधवीला मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. माधवी, तू आयुष्यामध्ये कोणाला फॉलो करतेस? कुठल्या अभिनेत्रीला जास्त फॉलो करतेस?
नाही, मी खरं सांगू का, मी कोणाला फॉलो नाही करत. मला फॉलो नाही करत म्हणजे माझं प्रेम नाही आहे किंवा मला कुठे व्यक्तिमत्व आवडत नाही असं नाही. मला समहाव कुठेतरी ते फॉलो केल्यानंतर नकळतपणे तुम्ही त्या व्यक्तीला कॉपी करता. ज्या व्यक्तीला आपण फॉलो करतोय त्या व्यक्तीला कॉपी करता, ते मला कुठेतरी आवडत नाही. मग मला असं वाटतं की त्या व्यक्तीच्या ज्या गोष्टी छान आहेत ते त्या व्यक्तीच्या पुरतीच मर्यादित राहाव्यात, त्याचं महत्त्व त्या व्यक्तीपुरतंच मर्यादित राहावं, कारण की त्यांनी ते कमवलेलं आहे. मी फॉलो नाही करत. हां, काही चांगले गुण असतील तर ते मला उचलायला आवडतात. फॉर एक्झाम्पल, मी जी सिरियल करतो सुख म्हणजे नक्की काय असतं, तर मला वेड लागतं असे एपिसोड होते, वेड लागतो मला.
आम्ही तो एपिसोड शालिनीला वेड लागतो.
तर मला कोणीतरी सांगितलं ते श्रीदेवी किंवा यांच्यासारखं, मी म्हटलं नाही, मी ते नाही करणार. ह्याच्यासाठी एक तर श्रीदेवी हे खूप मोठं नाव घेतलं म्हटलं तुम्ही माझ्यासमोर, तर म्हटलं मी उलट ते बघणार नाही, कारण की त्यांनी त्यांच्या मेहनतीने त्यांचं कॅरेक्टर फुलवून ठेवलेलं आहे म्हणा. मला वेगळं काहीतरी करायचं आहे, मला ते कॉपी पेस्ट करायला आवडत नाही अभिनयामध्ये. मला असं वाटतं मी माझं वेगळे पण देत राहावं. आणि त्यांच्याबद्दल आता श्रीदेवी हे इतकं मोठं नाव आहे की मी त्यांच्याबद्दल काय बोलणार. आज एका इंडस्ट्रीमध्ये काय लेवलला नेऊन ठेवलेली इंडस्ट्री एका सर्टन पिरियडमध्ये त्यांनी, तर श्रीदेवीच्या सगळ्याच भूमिका अतिशय सुंदर आहेत आणि मी डायहार्ड फॅन आहे श्रीदेवीची. पण मला असं वाटलं की मी जे करणार आहे ते माझ्या पद्धतीचं, मी काही विचार केलेलं माझं क्रिएशन असलं पाहिजे. सो सांगायचं तात्पर्य, मी फॉलो ॲज सच कोणाला करत नाही, पण बरेचसे कलाकार असे आहेत ज्यांच्याकडनं खूप घेण्यासारखं आहे. मी माधुरी दीक्षित यांच्याकडनं बघितलं तर ज्यावेळेला मी कथ्थक शिकत होते त्यावेळी माधुरी दीक्षितकडे किती काय डेडिकेशन नाही, आज कितीतरी परीक्षा दिलेल्या आहेत त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये. तर मला असं म्हणायचं, मी फॉलो करत नाही, पण चांगलं जे आहे उत्तम कलाकारामधलं, माणसामधलं सुद्धा, कलाकारच नाही. आज तू भेटलास, आज अनेक माणसं मला भेटतात, प्रत्येक माणसामध्ये काही ना काहीतरी चांगला गुण असतो, तो घ्यायचा आपण प्रयत्न करायचा. सो फॉलो ॲज सच मी करत नाही कोणाला.
माधवी, मी योगाजींना देखील तो प्रश्न विचारला आणि तुला पण तो प्रश्न विचारेल. तुला भारताचे पंतप्रधान म्हणून देवेंद्रजी फडणवीस आवडतील का नितीन गडकरी आवडतील?
मी खरं सांगू का, तुम्ही पण असंच म्हणाल की हे काय सेम उत्तर देतात म्हणून. लोकांचं हित, लोकांचं कल्याण आणि लोकांच्या जीवाला जो कोणी महत्त्व देईल तो माणूस असावा.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या.
कारण कुठेतरी मला असं वाटतं की सगळ्यात स्वस्त आज काय झालं असेल तर तो माणसाचा जीव झालाय. कोथिंबिरीपेक्षा पण स्वस्त झालंय. सॉरी टू से दिस, खूपच मी हे बोल्ड वाक्य म्हणते, पण समोर जे दिसतंय, ज्या पद्धतीने लोक आज माहीत नाही काय होतंय, कशामुळे होतंय, पण ऑफकोर्स प्रत्येकजण प्रयत्न करतंय, विकासाकडे जाण्याची वाटचाल करतंय. पण मला असं वाटतं की जो लोकांचं कल्याण करेल, जो लोकांचं भलं करेल, जो लोकांना पुढे जाण्यासाठी मदत करेल, गोरगरीब आहेत त्यांना हात देईल, जे खूप सारे प्रॉब्लेम्समध्ये असणारी माणसं आजकाल आपण बघतो सर, हॉस्पिटल आजकाल भरलेले असतात, खूप खूप सारे लोक पेशंट्स बाहेर रडत असतात, पैसे नसतात. मग त्यावेळेला आपल्याला असं वाटतं यार की इतके पैसे यावेत कशासाठी, आपल्यासाठी नाहीत, यांना मदत करण्यासाठी यावेत की किमान काही लोकांचे अश्रू पुसता येतील, कोणाचा तरी जीव वाचवता येईल, कोणाचा तरी जीव वाचेल. औषध घ्यायला पैसे नसतात लोकांकडे. मी बघितलं इंजेक्शन्स 5-5 10-10 हजाराचे इंजेक्शन्स असतात, डोळे पुसत पुसत आई बाप येतात पण पैसा नसतो त्यांच्याकडे. सो मला असं वाटतं की आपण इतकं लक्झुरियस लाईफ जगतोय, गोड मस्त गाड्या घेतोय, 2-2 3-3 4-4 मस्तपैकी छान छान मोठमोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला जातोय. तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा विकास फक्त आपला देश कोण चालवतो ह्याच्यावरच नाही आहे, तर माणूस म्हणून ती जबाबदारी प्रत्येकावरती आहे असं मला कुठेतरी वाटतं. सो मला असं वाटतं की लोकांचं हित जो करतोय, लोकांचं कल्याण जो करतोय, लोकांना मदत जो करतोय, ज्या अडीअडचणींमध्ये जो माणूस उभा राहू शकतो ना, तो माणूस नेहमी निवडून यावा असं मला वाटतं.
नक्कीच. माधवी, तुला एक बोलायचं आहे. लोकांना वाटतं की शालिनी वहिनी खरंच खूप कडक असेल, अन्विता खरंच खूप कडक असेल, पण परंतु आज संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो, Madhavi Nimkar काय माहिती का, एक फणस आहे जे बाहेरून फक्त काटेरी दिसतं, पण आतमधून खरंच खूप सुंदर गोड रसाळ गवे असणारी माधवी या ठिकाणी आहे. आणि एकदा खरंच माधवी, तुझा मी जे काही अमूल्य विचार आता ऐकलेत, तुला खरंच हॅट्स ऑफ आहे माधवी.
Thank you.
तू या ठिकाणी आलीस आणि आमच्याशी हितगुज केलंस, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you.
आणि Madhavi, मी तुला शब्द देतो, निश्चितच तू काही दिवसात बॉलिवूडमध्ये असशील.
Thank you.
घनश्याम दरोडेला मी शब्द दिला होता त्याला, मी दादा पाटील महाविद्यालयामध्ये घेऊन गेलो होतो.
हो.
नगरकर सर या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचं ते महाविद्यालय आहे आणि त्या ठिकाणी मी, रेणुका शहाणे आणि घनश्याम दगडे आम्ही तिघं सेलिब्रिटी म्हणून गेलो होतो.
हो.
मी घनश्याम दगडेला घेऊन गेलो होतो आणि मी त्यावेळेस म्हटलं होतं, घनश्यामला आज दादा पाटील महाविद्यालयात आणलं, त्याला पुढच्या वेळेस याच्यापेक्षाही वरती घेऊन जाईल. आणि त्यानंतर अभिषेक करंगुटकर सरांचा मला फोन आला होता की ऋषिकेश, घनश्यामला तुम्ही बिग बॉससाठी आम्हाला घनश्यामला घ्यायचंय, तुम्ही त्यांचा नंबर द्या आणि आम्ही तुम्हाला आणि घनश्यामला सोबत बघितलं. ही गोष्ट घनश्याम देखील या ठिकाणी कबूल करतोय.
My God.
घनश्यामला बिग बॉसमध्ये मी पाठवलेलं आहे आणि ही गोष्ट खरीच आहे. आणि माधवी, हिंदीमध्ये देखील आम्ही तुझ्यासाठी निश्चितच प्रयत्न करू. 22 सप्टेंबर पासून आमची एक हिंदी वाहिनी देखील चालू होतीये आणि त्या ठिकाणी देखील वेगवेगळ्या मालिका असतील.
बर. बर.
निश्चितच तुला आम्ही देखील त्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न करू.
नक्की.
मनापासून धन्यवाद माधवी. आपण थोडे पुरस्कार देऊ आणि यानंतर कार्यक्रमाची सांगता करू.
Thank you. येस, एकच सेकंद.
माधवीताई, एकच मिनिट.
हां.
दादा पाटील महाविद्यालय हे दुष्काळी भागातलं, अत्यंत दुर्गम भागातलं, भारतातलं 6 नंबरचं कॉलेज आहे आणि महाराष्ट्रातलं 3 नंबरचं.
अच्छा.
आणि त्याचं प्रॉडक्ट म्हणजे आमच्या महाविद्यालयाचा हा आदर्श विद्यार्थी आहे.
अरे वा वा वा. ऋषीचं भरपूर कौतुक होतं, जरा टाळ्यांनी त्याला अजून उत्साही करूया.